व्यवस्थित लक्ष देऊन बघा, पडणारच प्रश्न हा. तीन नवीन फौजदारी कायद्यांची शंभर टक्के अंमलबजावणी करणारं पहिलं राज्य कोणतं? तर ते पहिलं राज्य आहे चंदीगड. चंदीगडला पहिल्यांदा सुनियोजित शहर सुद्धा म्हणलं जातं. पंजाबची राजधानी सुद्धा चंदीगड आणि चंदीगडची राजधानी सुद्धा चंदीगडच आहे. तर शंभर टक्के अंमलबजावणी करणारं राज्य आहे तिन्ही फौजदारी कायद्यांचं चंदीगड. आता कायदे कोणते आहेत लक्ष देऊन बघा. तर एक आहे इंडियन पिनल कोड, जो आहे अठराशे साठचा. त्याच्यानंतर दुसरा आहे C R P C, Crime and Criminal Procedure Code, तो आहे एकोणीसशे त्र्याहत्तरचा. त्याच्यानंतर आहे इंडियन एव्हिडन्स ऍक्ट, हा आहे अठराशे बहात्तरचा. आता I P सीचं नवीन नाव झालंय भारतीय न्याय संहिता, सी आर पी सीचं नाव झालंय भारतीय नागरी सुरक्षा संहिता आणि इंडियन एव्हिडन्स ऍक्टचं नाव झाले भारतीय साक्ष्य अधिनियम. हे बदललेली नावं चांगले लक्षात ठेवा. आता इकडं कलमांची संख्या होती तीनशे अठ्ठावन्न, हिथं कलम होती पाचशे एकतीस आणि हिथं कलम आहेत एकशे सत्तर. म्हणजे कदाचित प्रश्न थोडासा डीप मध्ये गेला तर कलमावर सुद्धा येऊ शकतो की I P C मध्ये बदलानुसार कलम सांगा. तर तीनशे अठ्ठावन्न कलम, पाचशे एकतीस कलम आणि एकशे सत्तर कलम या तिन्ही कायद्यांची सालं, बदललेली नावं, हे कायदे कधीचे? तर आता बदलानुसार दोन हजार तेवीस चे, पण लागू कधी झाले? तर एक जुलै दोन हजार चोवीस मध्ये हे कायदे लागू करण्यात आलेले आहेत. मूळ प्रश्नाचं उत्तर आहे चंदीगड. हे बाकीचे सब क्वेश्चन चांगले लिहून काढा, महत्वाचे ठरतील. Thank you.